त्याने विचारलं, काय काम आता? तर त्या टायमाला महिषासूर दैत्याचा वध करण्याबद्दलचे त्यांच्याकडे म्हणजे अशा पद्धतीनं काम सोपवलं. मग प्रत्येक देवी देवत्यांनी एक एक शस्त्र दिलं, एक एक शस्त्र दिलं. असे 18 शस्त्र देवी मातेच्या हातात आणि भगवान महाविष्णूंना चक्र दिलं. देवी मातेने 9 दिवस 9 रात्र प्रत्येक शस्त्राचा उपयोग केला. प्रत्येक दिवशी जशी प्रत्येक पानाची फुलाची माळ वेगळी असते, तशाच पद्धतीनं प्रत्येक दिवशी शस्त्र वेगळं, रात्रीचं शस्त्र वेगळं, दिवसाचं शस्त्र वेगळं. आणि त्यामध्ये देवी मातेला भगवान महाविष्णूंनी दिलेल्या चक्राने मात्र महिषासूर दैत्याचा वध करून यश आलं. म्हणून मात्र आपण चक्रपूजा करतो. मग आता चक्रपूजा करायला खूप खर्च येतो. आता ज्याची समजा आता जेवला त्याची संध्याकाळची पंचायत असली तर मग त्यांनी काय करायचं? दोन जणांना बोलवणं शक्य नाही त्याच्याकडून. तर आपलीच पंचायत आहे, परिवाराचं जाऊ दे, पण आपली स्वतःची पंचायत आहे. मग त्या व्यक्तीने चक्रपूजा करायची. म्हणून इथं मात्र हे कमीत कमी आपल्याकडून चक्रपूजा करणं शक्य नाही. तिसऱ्या माळेला करतात कोणी, कोणी पाचव्या माळेला, कोणी सहाव्या माळेला, कोणी सातव्या माळेला, कोणी आठव्या माळेला, कोणी नवव्या माळेला करतात. पण आपल्याकडून मात्र चक्रपूजा करणं शक्य नाही. तर मग हे गाडीचं टायर, सायकलचं चाक हे चक्रच आहे. गाडीचं टायर, सायकलचं चाक, सायकलचं चाक नसतं तर मोटरसायकलचं चाक, मोटरसायकल नसतं तर फोर व्हील गाडीचं चाक, फोर व्हील गाडीचं चाक नसतं टँकरचं चाक, टँकरचं नसतं तर एखाद्या ट्रॅक्टरचं चाक. पण ह्या चाकांची पूजा करा, म्हणजे या गाडी मोटर वाहनांची पूजा नव्या माळेला करा, नव्या माळेला या चक्राची पूजा करा. चक्राने महिषासूर दैत्याचा वध झाला म्हणून या चक्राची पूजा नव्या माळ्याला करायची. म्हणून दसऱ्याच्या दिवशी याची पूजा करायची. आज बहुतेक बऱ्याच ठिकाणी का नवीन दसऱ्याच्या दिवशी नवीन व्यवसायाची सुरुवात करते, ही गोष्ट चुकीची. तर तुम्ही व्यवसाय हा नव्या माळेला सुरू करा आणि व्यवसायासाठी लागणाऱ्या वस्तू ची पूजा दसऱ्याच्या दिवशी करा.
म्हणून मात्र या ठिकाणी आपल्याला कधी कधी ह्या गोष्टी माहिती नसतात, म्हणून आपण मात्र ते करतो. आला दसरा, आला दसरा, आल्या दिवाळ्या, आल्या दिवाळ्या, आणि केल्या वर्षभर दिवाळा नाही तर दिवाळा. म्हणून आता चांगला योगायोग आहे, काही टावर चालू झाले, आता रेंज फुल राहील. रेंज आपल्या फोन नका का असाना, पण आपल्या जीवाला पाहिजे, आपल्या जीवाला रेंज पाहिजे. आणि आपल्या जीवाला रेंज राहण्याकरता तुम्ही रेंज मध्ये पाहिजे. नाहीतर आपल्या जीवाला रेंज राहील, आपण रेंज नसलो कधी कधी तसं होणार. म्हणून मात्र याकरिता आणखी काही शंका असली तर विचारू शकते.